थोरगव्हाण उपोषणाचा चौथा दिवस, S9 टीव्हीच्या दणक्यानंतर प्रशासन जागे, चौकशी अहवाल जाहीर. रावेर तालुक्यातील थोरगव्हाण ग्रामपंचायतीचे सदस्य सचिन चौधरी यांच्या मागण्यांकडे प्रशासनाने 3 दिवस दुर्लक्ष केल्यानंतर चौथ्या दिवशी अखेर S9 टीव्हीच्या बातमीचा परिणाम दिसून आलाय. चौकशी अहवाल गुलदस्त्यात या मथळ्याखाली प्रसारित वृत्तानंतर गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी संध्याकाळी प्रशासन हलले आणि चौकशी अहवाल चौधरी यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विकास अवसरमल, विस्तार अधिकारी पाटणकर, प्रवीण शिंदे तसेच थोरगव्हाण येथील तुषार चौधरी, मोरगाव येथील संतोष ढिवरे ग्रामस्थांसह उपस्थित होते. सचिन चौधरी यांनी S9 टीव्हीशी बोलताना सांगितले, चौकशी अहवालातील त्रुटींचा सखोल अभ्यास करून दोषींवर योग्य ती कारवाई होईपर्यंत मी पाठपुरावा थांबवणार नाही. या अहवालाच्या अनुषंगाने आता रावेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद मेंढे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवास काय भूमिका घेतात याकडे रावेर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. S9 TV प्रतिनिधी विलास सावकारे, जळगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.